आज बनवते आहे कांदे पोहे. त्या अनुषंगाने दोन महत्त्वाच्या आठवणी तुमच्याबरोबर शेअर कराव्याशा वाटत आहे. पहिली आठवण म्हणजे माझ्या लहानपणीची. मी तेव्हा पोहे खायची नाही. आमचे नाना म्हणजे माझे वडील RSS, मग जनता पार्टी, मग भारतीय जनता पार्टीमध्ये कट्टर कार्यकर्ते होते. खूप आवडीने, मनापासून, अक्षरशः भक्तीने ते पार्टीची सेवा करायचे. आमचं घर वाड्यासारखंच होतं, मोठ्ठच्या मोठं. मग त्या पार्टीच्या मीटिंग्ज व्हायच्या, पाहुणे रावणे आले की आमच्याच घरी राहायचे. पूर्वी जे नेते मंडळी बाहेर गावून यायचे त्यांच्यासाठी हॉटेल वगैरे अशी काही व्यवस्था नसायची, घरगुतीच व्यवस्था असायची, राहणं, खाणं, पिणं, नाश्ता सगळंच. आणि मग ती नेते मंडळी आली बाहेर गावून की त्यांना भेटायला सुद्धा कोण ना कोण येत राहायचे सतत. त्यामुळे आम्ही, आई आमची आणि आम्ही तिघी बहिणी त्याच कामात लागलेलो असायचं. जेवण, त्यांचं खाणं पिणं, राहणं, नाश्ता या सगळ्याची व्यवस्था करण्यासाठी.
संजू पारकर, कांदे पोहे बघितलं की काय आठवतं?
अंजीर बर्फी.
तेव्हा अशाच एकदा जयवंतीबेन मेहता आमच्या घरी राहायला आल्या होत्या. आईने पोहे केले होते. तेव्हा कसं खाणं पिणं घरातच बनवलं जायचं, बाहेरून आणायची काही पद्धत नव्हती. तर आईने कांदे पोहे केले आणि मी कांदे पोहे खात नाहीये असं म्हटल्यावर त्यांना अगदीच आश्चर्य वाटलं. म्हणे पहिलीच मुलगी अशी मी बघितली असेल की जी कांदे पोहे नाही खात. आणि ना त्याच्यात ते बटाटे पण टाकायचे ना, मे बी मला ना कशातही बटाटा टाकलेला आवडत नाही. मला तेव्हाही नाही आवडायचा, आताही आवडत नाही आणि बटाटा मला जरा कमीच आवडतो, त्यामुळे मी कदाचित ते खात नसेल. पण आता त्याच्यानंतर आई आमची शेंगदाणे टाकून ते बनवायची, मग नंतर मी खायला लागली होती. जयवंतीबेन मेहतांबद्दल बोलायचं तर इतक्या छान असं मस्त हळूवार छान बोलायच्या त्या, आणि इतक्या सुंदर दिसायला पण, त्यांचे हात पाय असे मस्त असे गुलाबी गुलाबी सॉफ्ट, आणि खरंच तो काळ आम्ही खूप छान एन्जॉय केला.
आजचे कांदे पोहे बघून आपल्या कांदे पोह्याच्या प्रोग्रामवर काही रिग्रेट नाही ना?
अजिबात नाही.
You are happy with me? हे रिग्रेट नाही असं बोललायस तू ऑलरेडी.
हा, मग नाही, मग झालं ना. दोन दोनदा एकच प्रश्न नाही विचारायचा.
दुसरी आठवण म्हणजे 31 वर्षापूर्वीची, तुमच्या लक्षात आलंच असेल. तो कार्यक्रम, तो कांदेपोह्याचा कार्यक्रम म्हणजे माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा. माही आमची जॉईंट फॅमिली होती. आम्ही 4 काका, 4 काकांच्या मिळून 9 मुली. आम्ही सगळ्या मुली खूप छान शिकलो, ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट केलं. आणि आम्ही आता आठवतं, आता वाटतं असं की अरे आपण कोणीच काही लव्ह मॅरेजच्या भानगडीत पडलो नाही. आमच्या घरात तसं वातावरणही नव्हतं असेल किंवा आमच्यात ते काय म्हणतात टॅलेंट पण नसेल, आणि आमच्या घरात कोणी लव्ह मॅरेज पण केलं नव्हतं. तर असा सगळा प्रकार. हां, तर सांगायचं असं की आम्ही 9 मुली आणि आमच्या समाजाचे घरं अशी नव्हती, म्हणजे समाज आमचा नव्हता अजिबात धुळ्याला. तर त्याच्यामुळे आमच्याकडे अशी पद्धत होती की मुलींचं वयात आल्या, शिक्षण झालं की सरळ त्यांना मालाडला काका काकी राहायचे, त्यांच्या घरी पाठवायचे. काका वैश्य समाजाचं सेवाभावाने कामं करायची आणि मग तिकडे गेलं की मुंबईत आलं की मग स्थळं बघणं वगैरे हे काका काकूंचं काम असायचं. आणि ती प्रोसेस त्या त्या वयात फार अशी भन्नाट होती आमच्यासाठी. काहीतरी कुतूहल की आता शिक्षण झालंय, चला आता मुंबईला जायचंय लग्नासाठी म्हणून. <clears throat> आणि त्या अनुषंगाने आम्ही नोकरी वगैरे असं काही ना काही केलेलं आहेच. मी माझी काकी ट्युशन्स घ्यायची, तिच्याबरोबर मी ट्युशन पण घ्यायची आणि मग नंतर मी जॉबला पण लागली होती. चला परत कांदे पोह्याच्या प्रोग्रामवर येऊया. तर संजूचं हे स्थळ आलं, बोरिवली वेस्टला हे राहायचे आणि माझ्या आत्याचं घर होतं बोरिवली ईस्टला. त्यामुळे हे स्थळ आल्यावर जवळच्या जवळ पडेल म्हणून माझा बघण्याचा कार्यक्रम झाला बोरिवली ईस्टला. तेव्हा ही मंडळी 8 ते 10 जण आली होती. अरे बापरे, आम्हाला असं एकदम धडकीच भरली होती. पण अर्थात त्याला कारण पण तसं होतं, कारण आमचे जे असे एक ओळखीचे आहेत त्यांच्या नात्यांमध्ये ही पारकर मंडळी होती. म्हणताना ते आपले हक्काने आले आमच्या घरी सगळेच्या सगळे एवढे 8-10 जण. माझा हा मुलगा बघणं लग्नासाठी म्हणजे हा पहिलाच प्रोग्राम होता आणि पहिल्याच प्रोग्राममध्ये मी पास झाली. अर्थात ही मज्जेची बाजू आहे. आणि संजूने मात्र 3-4 मुली याआधी बघितल्या होत्या. तेव्हा कांदे पोह्याच्या प्रोग्रामला वडिलांनी माझ्या धुळ्याहून अंजीर बर्फी आणली होती आणि आमचं शेतीप्रधान भाग असल्यामुळे दही, दूध, लोणी सगळं हे आमच्याकडे प्युअरच मिळतं, त्यामुळे मिठाई एकदम उत्तम प्रकारची. आणि ती मिठाई अंजीर बर्फी इतकी सुंदर होती आणि या लोकांनी इतकी भरमसाठ खाल्ली आणि लगेचच त्यांनी होकार पण कळवला. आणि आजच्याही तारखेला मला ते चिडवत असतात की नक्की सांग की अंजीर बर्फीमध्ये काय टाकलेलं होतंस, त्यामुळे आम्ही अशी आम्हाला भूल पडली आणि आम्ही लगेच तुला होकार दिला म्हणून. म्हणजे काय त्यांचं गिरगे फिरबी टांग उपर, की मला माझं ॲप्रिसिएशन नाही करत आहेत ते की हां तू आवडली किंवा तुझं शिक्षण आणि सगळ्या गोष्टी बघून आम्ही होकार दिला, ते नाही म्हणत तो. पण आजही मगाशी तुम्ही ऐकलं असेल सुरुवातीलाच मी एक क्लिप पोहे करतानाची त्याच्यात टाकली, तेव्हा तो बोलला होता की काय आठवतंय आपल्या कांदे पोह्याच्या प्रोग्रामला, असं मी म्हटल्यावर त्याने लगेच अंजीर बर्फी म्हणून सांगितलं. असे हे माझे भन्नाट कांदे पोहे रिलेटेड दोन महत्त्वाच्या माझ्या घटना आहेत आयुष्यातल्या आणि त्या कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहणाऱ्या आहेत. म्हणून मी म्हटलं चला घरातली सगळी कामं करता करता एकीकडे तुमच्याकडे आपण हे असं छान आठवणी सुद्धा शेअर करूयात. मंडळी, तुमच्या पण अशा काही आठवणी असतील तर त्या आठवणीत नक्की रममाण व्हा आणि त्या आठवणी आपण आठवत राहिलो ना की खरंच मनाला खूप छान वाटतं.
30-32 वर्षापूर्वीचा विवाह संस्थेचा हा प्रकारच सगळा वेगळा होता. अर्थात काळानुसार सगळीच गणितं बदललेली आपण बघतो. आमच्या वेळेस काय होतं की घरच्यांनी बघितलेलं आहे स्थळ, मुलगा शिकलेला आहे, नोकरी व्यवसाय करतो आहे, त्याच्यानंतर घरची मंडळी कशी आहेत, काय आहेत, व्यवस्थित आहेत म्हणजे, तर त्या दृष्टीने पुढे पावलं उचलली जायची. आताचा काळ हा बदलला आहे. आताच्या मुलींना किंवा विवाह संस्थेला आपण दोष देण्यात अर्थ नाही आहे. काळानुसार ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या विचारात घेऊनच पुढे गेलं पाहिजे. पण माझ्या वेळेसही मला असं काही डोक्यात नव्हतं, हं घरच्यांनी सांगितले आणि हे स्थळ चांगलं आहे, मुलगा शिकलेला आहे, त्याची नोकरी आहे व्यवस्थित, आणि मुख्य म्हणजे परत तेच की घरच्यांनी सांगितले. आणि तेव्हा आमच्या काळात हा पगडा फार होता की नाही, आईवडिलांनी सांगितलं आहे म्हणताना हे सगळं व्यवस्थितच असणार. त्या दृष्टीने आम्ही पुढे गेलो आणि आज देवाच्या दयेने, आईवडिलांच्या आशीर्वादाने किंवा सासू सासऱ्यांच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित चालूच आहे. आत्ताचा आपण विचार केला ना तर मला एक गोष्ट आमच्या काळाची फार छान वाटते की नवऱ्या मुलाप्रमाणेच घरातल्या मंडळींबद्दलसुद्धा चौकशी व्हायची. चौकशी व्हायची म्हणजे ती लोकं पण बघितली जायची की हां, ही मंडळी पण चांगली आहेत ना. कारण खरंच आहे, घरात राहायचं म्हणजे फक्त नवरा नाही तर घरातली सगळीच मंडळी महत्त्वाची असते. RSSवरून अजून एक आठवण सांगते. आम्ही लहान असताना शाखेत जायचो आणि तिथे बऱ्यापैकी सगळे स्तोत्र आणि खूप चांगले चांगले संस्कार आम्ही तिकडे शिकलोच. त्याशिवाय ना ग्रामीण भागात आमच्या इथून पिठलं भाकरी किंवा भाजी भाकरी असं जायचं आणि ते महिन्यातून एकदा किंवा असं काहीतरी पिरियड असायचा तो. तर तेव्हा ते आम्ही सगळ्या आमच्या ओळखीच्या घरांमध्ये जाऊन सांगून यायचो आणि मग दुसऱ्या दिवशी ना ती भाजी भाकरी कलेक्ट करायचो आणि ती योग्य हातामध्ये ती देऊन पुढे गरजूंपर्यंत ते दिलं जायचं. तर ह्या पण आठवणी आज माझ्या खूप ताज्या झाल्या आणि खरोखर खूप छान वाटलं. खूप छान वाटतंय म्हणण्यापेक्षा ना नेमकी काय वाटतंय ते मला कळत नाही, पण अगदी मन भरून आलंय त्या सगळ्या आठवणींनी. आणीबाणीच्या काळात देखील धुळ्यातले लीडर्स मंडळी जेलमध्ये होते. वडील आमचे नाना फक्त बाहेर होते आणि सगळ्यांच्या घरी जाऊन मग काही ना काही मदत द्यावी लागायची. म्हणताना मला बरोबर घेऊन जायचे, कारण घरात लेडीज असायच्या म्हणताना एकटं त्यांना जाणं योग्य वाटायचं नाही, म्हणून सगळीकडे ते मला घेऊन जायचे. त्यामुळे त्यांच्या या कार्याचा मी काय म्हणतात भाग नाही म्हणू शकत, पण हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की त्यांनी किती काम केलेलं आहे पार्टीचं आणि किती मनापासून केलेलं आहे. आमचं पूर्ण घरच याच्यासाठी वाहून गेलेलं होतं. आणि खरंच अशा छान छान आठवणी आज तुमच्याबरोबर शेअर करताना मला खूप छान वाटलं आणि मला खात्री आहे तुम्हालाही नक्की ते आवडलं असेल.
आज नाना आणि काका खूप छान अशा आठवणींच्या रूपाने आमच्याबरोबर आहेत आणि त्या कधीच विसरू शकत नाही, कारण त्या हृदयाच्या अशा कोपऱ्यात आहेत ना की ती आठवण सतत आमच्याबरोबर राहणार आहे. आणि तुमच्या पण अशा काही आठवणी असतील तर नक्की त्या आठवणीत छान रममाण व्हा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा.